महाराष्ट्राला लाल मातीचा मोठा इतिहास आहे. हो, तीच लाल माती ज्या मातीत पैलवान उतरून समोरच्याची पाठ लावण्यासाठी प्रत्येक डाव खेळतात. पुन्हा एकदा असाच एक डाव खेळला जातोय आझाद मैदानाच्या लाल मातीत आणि यावेळी पैलवान आहेत मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील शरीर यष्टीवरून पैलवान वाटत नसले तरी भल्या भल्या पैलवानांना जे जमलं नाही ते एकट्या मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखवलंय. अगदी तेल लावलेला पैलवान असं म्हणून ज्याला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ओळखलं जातं त्या देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा जरांगे पाटलांनी डाव टाकले आणि आता या खेळात कोणाची पाठ लागणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण हे सगळं जाणून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक महत्त्वाचा इतिहास जाणून घ्यावा लागणार आहे. तो आहे 200 वर्षाचा आझाद मैदानाचा इतिहास. अनेक वेगवेगळ्या आंदोलनातून उदयास आलेलं हे आझाद मैदान, त्याचसोबत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, हे समीकरण नेमकं काय? जरांगे पाटलांनी आझाद मैदानच का निवडलं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय आणि थोड्याच वेळात मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. मुंबईच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आणि मरीन लाईनच्या मधोमध पसरलेलं आझाद मैदान हे एक ऐतिहासिक ठिकाण मानलं जातं. इंग्रजांच्या राजवटीत या मैदानाला एस्प्लेनेड मैदान असं म्हटलं जायचं. लष्करी सराव, मिरवणुका आणि ब्रिटिश फौजांच्या हालचालीसाठी हे मैदान वापरलं जायचं आणि या मैदानावर अनेक स्वातंत्र्य चळवळींचे आंदोलनं झाली आहेत. अशा या मैदानावर आज एक इतिहास घडणारं आंदोलन होणार आहे. अंतरवली सराटी या छोट्याशा गावातून उदयाला आलं एक महाराष्ट्र हादरवणारं आंदोलन आणि त्याचं नेतृत्व केलं मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी. हे आंदोलन एवढ्या मोठ्या स्तरावर गेलं की अगदी सरकारला गावात यावं लागलं. मराठा समाजाला शिक्षणात, नोकरीत मागे राहत होता. अनेकदा हुशार मुलं शिकून सुद्धा नोकरीसाठी भटकायची. गावातल्या अनेक मुलांचं शिक्षण फक्त जात प्रमाणपत्रामुळे अडकायचं, म्हणून जरांगे यांनी न्याय मिळवून देण्याचा निश्चय केला. ऑगस्ट 2023 मध्ये अंतरवली सराटी गावातल्या मंदिरासमोर त्यांनी उपोषण सुरू केलं. मागणी एकच, मराठा समाजाला कुणबी म्हणून नोंद द्या, म्हणजे आरक्षणात हक्क मिळेल. हजारो लोक त्या मंदिरासमोर जमले. दिवसेंदिवस लोकांची गर्दी वाढत गेली. सरकारचे मंत्री, अधिकारी भेटायला आले. अनेक वेळा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री देखील भेटले. काही आश्वासनं मिळाली, काही गोंधळ झाला, पण मनोज जरांगेंनी आंदोलन थांबवलं नाही. त्याच आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा रंगली. गावोगावी सभा झाल्या, हजारो तरुण रस्त्यावर उतरले. सरकारवर दबाव वाढला, म्हणून लोक म्हणू लागले जरांगे म्हणजे मराठ्यांचा आवाज आहे. आजही तेच आंदोलन सुरू आहे. कधी अंतरवाली सराटी, कधी जळगाव, कधी बीड, महाराष्ट्रभर त्यांचा आवाज पोहोचतोय आणि आज तो आवाज थेट आझाद मैदानावर पोहोचलाय. आझाद मैदान ज्याने अनेक आंदोलनं बघितले. 1857च्या उठावापासून 1880 ते 1890च्या काळातील लोकमान्य टिळकांची सार्वजनिक गणेशोत्सवासाठीची सभा, 1930चा मिठाचा सत्याग्रह, 1942चा गांधीजींचा भारत छोडो हे आंदोलन, नोव्हेंबर 2006चं खैरलांजी कांडाविरुद्ध आंदोलन, 2012मध्ये फाळी शुद्धीविरुद्ध आंदोलन, ऑगस्ट 2012मध्ये राज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मनसेचा मोर्चा, मार्च 2018मध्ये नाशिकमधून निघालेलं शेतीचं आंदोलन, 2017मध्ये मोठ्या प्रमाणावर मराठा क्रांती मोर्चा, 2024मध्ये फेरीवाल्यांकडून विरोध, त्यानंतर शेवटचं आंदोलन होतं ते पुरातत्व संशोधकांनी केलेला निषेध आणि या सगळ्यानंतर सध्या चर्चेत असलेलं आणि आझाद मैदानाच्या इतिहासाला नवी दिशा देणारं, राज्याला आणि देशाला हादरवणारे आंदोलक म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं आरक्षण आंदोलन. आझाद मैदानावरची आंदोलनं सरकारवर मोठा प्रभाव पाडतात, म्हणून राज्यातील सगळ्यात जास्त गर्दी खेचणारं मराठा आंदोलन आणि आंदोलनासोबतच अनेक मोठ्या कार्यक्रमांचा साक्षीदार असलेलं आझाद मैदान हे समीकरण सरकारची डोकेदुखी ठरणार आहे. आता प्रश्न असा उरतो की या आंदोलनाचा सरकारवर कसा काय प्रभाव पडेल? तर त्याच्या मागचं कारण असं आहे की महाराष्ट्रातले सगळे मंत्री आणि सगळे अधिकारी त्या मैदानापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. अगदी मुंबई शहराच्या मध्यभागात जवळच मंत्रालय, उच्च न्यायालय, पत्रकार संघटनेचं मुख्यालय, पोलीस मुख्यालय अशी सगळी महत्त्वाची ठिकाणं आहेत. त्यामुळे बाहेर शहरातून आलेले लोक देखील CSMT ला उतरून अगदी पायी चालत थेट आझाद मैदान गाठू शकतात. त्यामुळे तिथे आंदोलन झालं की थेट सरकार आणि प्रशासनाच्या नजरेस पडतं. अगदी 2 किलोमीटरवर असलेल्या मंत्रालयातल्या सरकारला एक धास्ती असते की आझाद मैदानावरचं आंदोलन कधीही दंगलीचं रूप घेऊन मंत्रालयापर्यंत पोहोचू शकतं. म्हणून अनेक मोठी आंदोलनं ही आझाद मैदानावर होतात. आझाद मैदानाचा इतिहास वाचला की असं वाटतं जणू मैदान स्वतःच सांगतोय की मी गुलामगिरी पाहिली, स्वातंत्र्याची हाक ऐकली आणि अजूनही प्रत्येक आंदोलनात नव्या भारताचं स्वप्न मी पाहतोय. मनोज जरांगेंचं आंदोलन काय वळण घेईल? त्या आझाद मैदानावर हजारो क्रांतिकारकांनी सरकार हलवलं, तिथे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला न्याय मिळेल? असे अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर पाहत राहा cut to cut आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी सबस्क्राईब देखील करा.